नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आपण न्यायालय भरती अर्थात बॉम्बे उच्च न्यायालयाची तयारी करतोय आणि आज नवीन वर्ष, नवा दिवस, नवी सुरुवात, तुमच्यासाठी नोकरी घेऊन येवो एवढीच एक लहानशी प्रार्थना करतोय तुमच्यासाठी, जी फार मोठी असणार आहे. Happy new year. आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला ऑफर आणली आहे, आजच्यासाठी आहे फक्त. चालक भरतीची बॅच फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी आणली आहे. पहिल्यांदा एवढी कमी फीस आपण केली आहे. शिपाई भरतीची दोनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला बॅच भेटणार आहे आणि क्लर्कची तीनशे नव्याण्णव मध्ये बॅच भेटणार आहे. तुमच्या समोर तीन ऑप्शन असतील, एक दोन महिने, एक तीन महिने आणि एक पाच महिने. तुम्ही या ठिकाणी त्यानुसार ऍडमिशन घेऊ शकतात. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. आजचा दिवस, नवीन वर्ष, तुम्हाला चांगल्या पद्धतीने सुरुवात करायची ही संधी आहे. लाईव्ह सेशन असतील, रेकॉर्डेड सेशन असतील, झालेले पेपर असतील, सराव पेपर असेल, सगळं काही या ठिकाणी भेटणार आहे. आणि एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी दोन्ही असणार आहे. मुंबई स्पेशल आपलं चालू आहे, कारण की बघा उच्च न्यायालय बॉम्बे, तुम्ही फॉर्म संभाजीनगरचा भरलेला असू द्या, तुम्ही नागपूर बेंचचा भरलेला असू द्या, तुम्हाला मुंबईवरचे प्रश्न येणार, येणार म्हणजे येणार, उच्च न्यायालयावरचे प्रश्न येणार आणि ते आपण या ठिकाणी कव्हर करतोय. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, मुंबईचं पूर्वीचं मूळ नाव काय होते? बघा मुंबईचे पूर्वीचे मूळ नाव काय होते? बॉम्बे, कोलाबा बेट, बंबाई, सात बेटांचा समूह. काय म्हणणार तुम्ही मूळ नाव? बघा हे मुंबईचं बेसिक, एकदम एकदम बेसिक. यावर वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न येतील. मुंबई एकतर सात बेटांचा समूह होता आपण त्याला म्हणतोय, बरोबर? सात बेटांचा समूह तो होता, त्याचं नाव कसं बदलत गेलं? सध्याचं मुंबई हे नाव जे आहे हे एकोणीसशे पंच्याण्णवला झालं, हे तुम्हाला माहित असावं. कारण म्हणजे हा जो बॉम्बे हा शब्द आलाय ना, हा शब्द आला कुठून? बॉम बहिया. काय बॉम बहिया असा तो पोर्तुगीज शब्द आहे, बॉम बहिया, त्याच्यापासून हा शब्द आलाय बॉम बहिया. गुड बे, ज्याला चांगली खाडी असं ते म्हणायचे, त्याच्यातून हे बॉम्बे हे नाव तयार झालं. हे सात बेटांचं शहर होतं. सात बेटं कोणते? त्यामध्ये कुलाबा आहे, छोटा कुलाबा आहे, ते तर पाठच झाले पाहिजे तुमच्या आता. माहीम आहे, माझगाव आहे, परेल परेल आहे आणि वरळी मुंबई, ते सुद्धा तुम्हाला माहीत असावं. पुढे जातोय पुढचा प्रश्न, सात बेट, कुलाबा, माहीम, माझगाव, परेळ, ते तुम्हाला माहीत असावेत. पुढे ब्रिटिशांना मुंबई कोणाकडून मिळते, कशामध्ये भेटते? ब्रिटिशांना भेटते मुंबई कोणाकडून भेटते? मराठ्यांकडून, पोर्तुगीजांकडून, डचांकडून, फ्रेंचांकडून. उत्तर देता आलं पाहिजे. चला मला कमेंट्स पाहिजे पटापट, पटपट पटपट. लोक झोपतील, झोपू द्या. आज मी म्हणजे मी आज बॅडमिंटन खेळायला गेलो सकाळी पाच वाजता ना, मला दररोजच्यापेक्षा ट्रॅफिक आहे ना पाच पट वाटले आज. म्हणजे सायकलवाले उठले होते, चालणारे उठले होते. पहिला दिवस आहे, आरंभशूर. आपल्याला तसं म्हणायचं नाही, आपल्याला दररोज करायचं आहे. लक्षात ठेवा कोणाकडून भेटते आहे. सोळाशे एकसष्ट मध्ये एक घटना घडली. कोणा कधी? सोळाशे एकसष्ट मध्ये.
कोण देत आहे? पोर्तुगीज देत आहेत, ब्रिटिशांना देत आहेत. इंग्लंडचा राजा होता दुसरा चार्ल्स, इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स आणि पोर्तुगीजांची राजकन्या होती. त्या दोघांचा विवाह या ठिकाणी होतोय. राजकन्याचं नाव होतं कॅथरीन ऑफ ब्रांगाझा. या दोघांचा विवाह होतोय आणि हे हुंड्यामध्ये दिले जाते पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांना मुंबई शहर. हुंडा म्हणावा, विवाहामध्ये दिलेला आंदण म्हणावं, गिफ्ट म्हणायचे ते त्याला, त्यांनी ते गिफ्ट म्हणून दिलं होतं. पुढे सोळाशे एकसष्ट आहे, राजकुमारी कॅथरीन ऑफ ब्रागांझा आहे, तिच्या हुंड्यामध्ये ब्रिटिशांना मुंबई भेटते आहे. माहीत असावं मुंबई ब्रिटिशांकडे कोणत्या मार्गाने आली. सरळ हे झालं, उत्तर दिलं मी. युद्ध, हुंडा, करार, विक्री हुंड्याद्वारे आलेले आहे, आपल्याला माहीत असावं. आणि एक गोष्ट, शिपाई भरती, क्लर्क भरतीला तर प्रश्न येतातच मुंबईवर, पण ड्रायव्हर भरतीवाल्यांसाठी स्पेशल सांगतो. ड्रायव्हरवाले किती आहे, ड्रायव्हरवाल्यांचे लाईव्ह सेशन तुम्हाला मी सांगतोय. ड्रायव्हर भरतीवाल्यांना कमीत कमी दहा प्रश्न आहे ना मुंबई, मुंबईतले रस्ते, मुंबईतले ठिकाणं यावर येतात. कमीत कमी दहा प्रश्न, आठ ते दहा कुठेच गेले नाही वीस पैकी. ड्रायव्हरवाल्यांनी तर हे असे सेवच करून ठेवायचे लेक्चर्स. या पीडीएफ सगळ्या मी तुम्हाला देणार आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. आणि शिपाई क्लर्कवाल्यांना सुद्धा हे लेक्चर उच्च न्यायालय किंवा मुंबईबद्दलचे बघणं गरजेचं आहे, कारण की त्या नावातच बॉम्बे आहे हायकोर्टच्या, त्यामुळे ते तुम्हाला करायचंच आहे. मुंबईमधली पहिली रेल्वे सेवा पाठच असावी. अठराशे त्रेपन्न, अठ्ठेचाळीस, साठ, एकाहत्तर. आता हे काही गोष्टी तुम्हाला रिपीट रिपीट वाटतील, पण ते तुम्हाला कराव्या लागतील. दहा पाऊंड वार्षिक भाड्याने त्या ठिकाणी ते दिलं होतं मुंबई भेट हे ईस्ट इंडिया कंपनीला राजा चार्ल्सने, तेही तुम्हाला माहीत असं. म्हणजे बघा हे मुंबई कसं झालं, हे पोर्तुगीज आहे, हा पोर्तुगीज राजा काय करतोय, तो देतोय ब्रिटिश राजपुत्राला, बरोबर, आणि हा ब्रिटिश राजपुत्र देतोय कंपनीला. हा असा कार्यक्रम बरं का, हे याला हुंड्यात देत आहेत आणि हे याला भाड्याने देतोय. आणि भाडं किती आहे, दहा पाऊंड वार्षिक भाडं आहे. पाऊंड हे त्यावेळेचं एकक, तिथलचं हुंडा भाडा, हुंडा म्हणजे डॉवरी म्हणतो आपण त्याला, भाडं हे वेगळे, इथे हुंडा आहे, इकडे भाडा आहे, हुंडा भाडा असा कार्यक्रम तो आहे, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, ठिकाण कोणतं आहे, बोरीबंदर ते ठाणे. आणि ते सिंध साहिब सुलतान ते तीन इंजिन तुम्हाला माहीत असले पाहिजे. दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटाला ही ट्रेन सुरू झाली होती. म्हणजे आणखी तुम्हाला लय हुशार म्हणायचं मास्तर, तर आपल्याकडे सगळंच आहे. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अठराशे अठ्ठेचाळीसला नाना शंकर शेठ यांनी या रेल्वेसाठी प्रयत्न केले होते आणि इथे होता डलहौसी. डलहौसी आणि नाना शंकर शेठ हे दोघं जण आहे ना, इथे तुम्हाला लक्षात ठेवायचे. नाना शंकर शेठ आणि डलहौसी दोघा जणांचं कार्य इथे महत्वाचं आहे. त्यांच्या काळात ही रेल्वे सुरू होते. पुढे जातो, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावते, मार्ग माहिती आहे, किलोमीटर सांगा मला पटकन. हे पाठच पाहिजे आता, हे पाठच पाहिजे. मुंबई स्पेशल घेतो म्हणजे मी त्याचं परफेक्टच कार्यक्रम करणार. मुंबई ठाणे, मुंबई पुणे, मुंबई कल्याण, मुंबई पनवेल. मार्ग कोणता आहे? खरं म्हणजे सध्याचं C S M T station, त्याला तेव्हा बोरीबंदर असं नाव होतं, बघा बरं का. या सी एस एम टीचे जुने नाव लक्षात ठेवा. सुरुवातीला याला बोरीबंदर म्हणायचे, मग नंतर काय झालं, व्हिक्टोरिया राणीचं नाव दिलं याला. हे नावं कसे बदलत गेले ते सांगतोय तुम्हाला, व्हिक्टोरिया. आणि नंतर मग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
कळतंय का? बोरीबंदर, व्हिक्टोरिया आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, तीन नावं आहे. पटकन सगळ्यांनी लाईक करा, ज्यांना पहिल्यांदा कळाले त्यांनी पटापट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन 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 उत्तरं आली पाहिजेत, उत्तरं आली पाहिजेत, उत्तरं देता आली पाहिजेत तुम्हाला. आणि देतायत देतायत सॉरी थोडंसं माईक, उत्तरं जमली पाहिजेत, कमेंट्स आल्या पाहिजेत, त्याच्याशिवाय मज्जा येत नाही. पोरं हुशार आहे असं मलाही वाटलं पाहिजे ना. हा कसं रे, थोडं कॅमेऱ्याचा थोडा हुकला का कार्यक्रम आज? काही हरकत नाही, चला मास्तर दिसतोय, बोर्डवरचं दिसतंय तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. बोर्डवरचं ओके दिसलं पाहिजे. चलो, हे कळतंय. पहिली रेल्वे डलहौसी, नाना शंकर शेठ लक्षात राहिले, साहेब सिंध सुलतान तेही लक्षात राहिले. तीन इंजिन महत्वाचं आहे. बोरघाटाच्या कामामुळे नंतर मुंबई पुणे हे काम सुरू होते. ते मुंबई पुणे तुम्हाला माहीत असावं, तिथे बोरघाट आहे, तो एक मुद्दा तुम्हाला विचारला जातो. पुढे पहिली ट्रेन साहेब सिंध सुलतान, तीन इंजिन आहे, चौतीस किलोमीटरचा प्रवास आहे, तीन वाजून पस्तीस मिनिटाला सुरू झाली, ते तुम्हाला आता माहीत झालंय. गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या स्वागतासाठी बांधलं गेलं? आणि मी काल तुम्हाला हेही सांगितलं होतं की इथून वापस त्यांनाच पाठवलं आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे तुमच्या समोर. एकोणीसशे अकरा होता, राजा पंचम जॉर्ज होता, राणी मेरी होती, त्यांच्या स्वागतासाठी हे बांधण्यात आलं होतं. बंगालची फाळणी त्या दिल्ली दरबारामध्ये रद्द केली होती एकोणीसशे अकरालाच, ती घटना सुद्धा घडलेली आहे. ओके, महत्वाचं आहे. इंडो सार्सेनिक नावाची ती शैली आहे, त्यावरही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. बॉम्बे प्रेसिडेन्सीचं मुख्यालय असलेलं शहर कोणतं होतं बघा, म्हणजे प्रांत म्हणूया आपण, प्रांत बघा, मध्य प्रांत होता, बेरार प्रांत होता, पंजाब प्रांत होता, बंगाल होता, त्या त्याचं मुख्यालय होते ना. पुणे, मुंबई, सुरत, नाशिक हे मुख्यालय तुम्हाला माहीत असावी, म्हणजे फसवू शकतं फार मोठा, म्हणजे याच्यामध्ये हे मुख्यालय इथे बॉम्बेमध्ये ना महाराष्ट्र होतं, गुजरात होतं आणि कर्नाटकचा काही भाग होता. लक्षात ठेवा, हे जे बॉम्बे प्रांत होता ना, मुंबई मुख्यालय आहे, पण याच्यामध्ये महाराष्ट्र आहे, गुजरात आहे आणि कर्नाटकचा काही भाग आहे. आता ते बेळगाव वगैरे बरेचसे भाग आपण बघतो मराठी भाषिक, ते याच्यामध्ये होतं, हे तुम्हाला माहीत असावं. खरं जर बघितलं सुरुवातीला सुरत हे व्यापारी केंद्र होतं बरं, पण ते हळूहळू मुंबईकडे सरकलं आणि मुंबई हे मुख्य झालं त्याचं. जर सुरत झालं असतं तर आपल्या मुंबईला काही एवढा अर्थ राहिला नसता किंवा महत्व आलं नसतं, हे लक्षात ठेवा. एक मे एकोणीसशे साठला बॉम्बे प्रेसिडेन्सी जे आहे त्याचं द्विभाषिक राज्य होतं. एक मे एकोणीसशे साठ ती तारीख आहे तुम्हाला माहीत असावी. आणि मग त्याच्यातून मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरात असे दोन राज्य तयार होत आहेत. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती तुम्हाला माहीत असावी. पुढे जातोय मी. शिपाई भरती चाळीस गुण शंभर टक्के तयारी, चालक भरती वीस प्लस दहा गुण शंभर टक्के तयारी आणि क्लर्क भरती नव्वद प्लस चाळीस गुण शंभर टक्के तयारी. आणि टेस्ट पेपर सगळ्यांचे, नोट्स सगळ्यांचे आले आहे. तलाठी भरतीची बॅच सुद्धा चालू आहे, इतर बॅचेस सुद्धा अभ्यास कट्ट्यावर आहे, तुम्हाला जॉईन करता येईल. अभ्यास कट्टा हे आपलं युट्यूब चॅनल सुद्धा आहे, ज्यावर आपण सध्या लाईव्ह घेतोय, तेही सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचं प्रेम वाढत जावो आणि तुमचा अभ्यासही वाढत जावो. मुंबईतील कॉटन मिल उद्योगाची सुरुवात कधी झाली? कॉटन मिल बघा अठराशे पन्नासच्या सुमारास, एकोणवीसशे नंतर, स्वातंत्र्यानंतर एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये कॉटन मिल कधी सुरू होते हो? कापड गिरण्या इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे कॉटन मिल, उत्तर देता आलं पाहिजे. चला तुमचं उत्तर कॉटन मिल कापड गिरण्या अठराशे पन्नासच्या सुमाराला सुरू होतंय, म्हणजे अठराशे पन चोपन्न हे खरं म्हणजे त्याचं साल आहे बरं का, मग त्यावरून हे अठराशे पन्नासच्या सुमाराला हे उत्तर येतं. आणि पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली हा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. कावसजी नानाभाई दावर माहिती आहे तुम्हाला? कावसजी लिहून घ्या, कावसजी नानाभाई दावर, ओके, यांनी पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये सुरू केली होती. Bombay spinning and weaving company असं तिचं नाव होतं, माहीत असावं. कमेंट्स उत्तर देत चला, उत्तर बरोबर आली पाहिजेत. हम्म भारताचे मँचेस्टर असं मुंबईला म्हटलं जायचं, कारण की इथे फार मोठ्या प्रमाणावर कापड तयार व्हायचं. पुढे जातोय, स्वातंत्र्य चळवळीमध्ये मुंबईतील कोणता प्रसंग प्रसिद्ध आहे? बघा काय झालं होतं मुंबईमध्ये स्वातंत्र्य चळवळीमधला प्रसंग आहे हा चौपाटी आंदोलन, क्विट इंडिया मुव्हमेंट एकोणीसशे बेचाळीस, दांडी यात्रा, शेतकरी सत्याग्रह. आता मुंबईशी संबंधित घटना नऊ नंबरचा प्रश्न आहे, माहीत असावी, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. चला कमेंट्स करायचे आहे. सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी तुम्ही येत आहेत, मजा येते. सकाळचं एक लाईव्ह सेशन मी कंटिन्यू चालू देणार आहे सगळ्याच शिपाई भरती, क्लर्क भरती आणि ड्रायव्हर भरतीसाठी हे महत्वाचं आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ही तारीख तुम्हाला इथे लक्षात ठेवायची, सगळ्यात महत्वाचं. काय झालं होतं आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला? करेंगे या मरेंगे, छोडो भारत. बघा त्याला मराठीमध्ये काय म्हटलं होतं खरं, छोडो भारत चळवळ कुठून सुरू होते? मुंबईमधून सुरू होते. महात्मा गांधीची घोषणा येतात, अटकाव होत आहेत, बऱ्याच गोष्टी आहे. मुंबईचं मैदान होतं, त्याचं नाव गवालिया टँक मैदान होतं. कोणतं? गवालिया टँक. त्याला सध्या काय नाव आहे हो? या गवालिया टँक मैदानावर ही सभा झाली होती. आताच ऑगस्ट क्रांती मैदान आपण त्याला म्हणतो. आणि छोडो भारत चळवळ इथून करेंगे या मरेंगेचा नारा या ठिकाणाहूनच दिला गेला होता. पण या अधिवेशनाचे अध्यक्ष कोणते माहित तुम्हाला? मौलाना अबुल कबा कलाम आझाद हे अध्यक्ष होते. गांधीजींनी जरी नारा दिला असेल तरी या ठिकाणी अध्यक्ष काँग्रेसचे कोण होते ते आपल्याला माहीत असावं. आझाद मैदान कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध? कोण कोण गेलंय आझाद आझाद मैदानावर? बघितलंय तुम्ही? कोणी कोणी गेलंय? क्रिकेट, आंदोलन आणि सभा, व्यापार, बाग. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आझाद मैदान कशासाठी? उत्तर देता आलं पाहिजे. चला, फॉर्म भरताना चुका होत असतील तुम्ही ते हेल्पलाईनला विचारा. पहिली गोष्ट, चुका करू नका. हम्म चुका करून परवडणार नाही. इंटरेस्टिंग, महत्वाचं. आता खरं जर बघितलं या ठिकाणी आझाद मैदानावर क्रिकेटचं पीच सुद्धा आहे, पण उद्देश तसा दिसत नाही या ठिकाणी. आंदोलन आणि सभांसाठी मुख्यत्वे जास्त प्रसिद्ध आहे. क्रिकेट सुद्धा इथे खेळतात लोक, त्याच्यावर प्रॅक्टिस होते तिथे बाजूला, पण महत्वाचं सभांसाठी, आंदोलनांसाठी. मुंबई कोणत्या प्रकारच्या भू आकृतीवर वसलेली आहे? बघा मुंबईची भू आकृती तुम्हाला विचारली.
चला उत्तर देता आलं पाहिजे. मुंबई कोणत्या प्रकारच्या भू आकृतीवर वसलेली आहे असा हा प्रश्न तुमच्या समोर या ठिकाणी आहे. उत्तर तुम्हाला देता यावं. कसं आहे, पठार आहे, किनारपट्टी आहे, पर्वत आहे, खोरे आहे, काय मुंबई म्हणजे काय? अकरा नंबरचा प्रश्न आहे, ज्याला कोस्टल असं म्हणतात. त्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, पूर्वेला शहरी भाग सगळा आपल्याला दिसतोय. किनारपट्टी, किनाऱ्यावर वसलेली मुंबई आहे. बीच बीच आहेत वेगवेगळे. मुंबई शहर किती बेटांवर वसलेले? सोपा प्रश्न, सात बेटांचे नावही तुम्हाला माहिती आहे. मुंबईच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. मी जास्त डोकं लावत नाही इथे. ओके, जे सोपं आहे त्याच्यात आपला वेळ घालवायचा नाही. मुंबईचा प्रमुख नदी सदृश नाला कोणता आहे? खरं म्हणजे ती आधी नदी होती, आता तो नाला झालाय. मी दर शनिवार रविवारी बघतो तो नाला. ओके, जेव्हा मुंबईला जातो तेव्हा. मोठी मिठी नदी गोदावरी, उल्हास, वशिष्ठी. जेव्हा आपल्या मुलांना घेऊन जातो ना तेव्हा नदी नाही म्हणू शकत आपल्याला, त्याला दाखवताना त्याला नालाच म्हणावं लागतं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आणि ते जे सात बेटं होते का, ते सतराशे ब्याऐंशीचा एक प्रकल्प होता, हॉर्नबी वेलॉन वेलॉर्ड नावाचा प्रकल्प होता. त्याच्या अंतर्गत ती सात बेटं जोडली गेली होती बरं का. तो प्रकल्प तुम्हाला विचारणार नाही पण माहीत असावा. हॉर्नबी वेलॉर्ड नावाचा प्रकल्प जो होता त्याच्या अंतर्गत ही बेटं जोडली गेली आहे. ती मग ती भर टाकणं असेल वगैरे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सतराशे ब्याऐंशीच्या दरम्यान केल्या होत्या, हे आपल्याला माहीत असावं. तो नाला आहे. विहार आणि पवई तलावातून याचा उगम होतो. मिठी नदीचा किंवा त्या नाल्याचा, पवईचा जो Powai I I T Powai आहे ना, त्याच्यावरही प्रश्न तुम्हाला आलेला आहे, तिथून उगम होतो आणि माहीमच्या खाडीला ती अरबी समुद्राला मिळते. माहीमच्या खाडीवर सुद्धा आपला प्रश्न आलाय, बरोबर आहे ना? माहीमच्या खाडीवरून कोणता पूल बांधलेला आहे सांगा बरं मला. सांगितलं होतं मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये. आणि उगम कुठे, कोणता? पवई, पवई तलावातून याचा उगम आहे मिठी नदीचा. इंटरेस्टिंग आहे, नवीन नवीन मुद्दे माहीत असावे, लहान लहान गोष्टी आहे, कामाच्या गोष्टी आहे. पुढे जातोय. मुंबईतील सर्वात उंच टेकडी माहिती आहे तुम्हाला? मुंबई आणि टेकडी, हो मुंबई आणि टेकडी. मलबा मुंबईवरचा एक बेसिक लेक्चर मी घेतलेले तुमच्या बॅचमध्ये, तिन्ही बॅचमध्ये टाकले मी, शिपाई, क्लर्क आणि ड्रायव्हर, सगळ्यांनी बघून घ्या, फायदा होईल तुम्हाला. Malabar Hill, Juhu Hill, Mahim Hill, Gorai, कोणती टेकडी मुंबईतली सर्वात उंच? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. शहरामध्ये असलेली ती टेकडी आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं ती म्हणजे मलबार हिल. नावातच हिल आहे, नावातच हिल आहे, लक्षात ठेवा. खरं जर बघितलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे तिकडे काही भाग उंच आहे, पण एक शहरामधलं तुम्हाला या ठिकाणी विचारलं गेलंय म्हणून आपलं हे म्हणता येतं. पुढे मग जुहू चौपाटी आहे, माहीमची सुद्धा ची टेकडी आहे, गोराईची टेकडी आहेत, पण त्यापेक्षा ही मलबार हिलला इथे जास्त महत्त्व दिले जातं कारण की मुख्य सिटीमध्ये तिकडे आहे. मुंबईच्या हवामानाचा प्रकार कोणता आहे? कसं हवामान आहे बरं मुंबईत गेल्यावर तुम्हाला काय होतं? उकडतं, ऊन लागतं, थंडी वाजते, काय होतं?
उष्ण आणि दमट, कोरडे, थंड, पर्वतीय. म्हणजे सध्या हिवाळा चालू आहे ना इकडे आपल्याकडे कसं मराठवाडा, विदर्भ वगैरे कशी थंडी असते ना, मुंबईला गेलं का आता एसी लावावं लागते, फॅन लावावे लागतात पाचच्या स्पीडने. ही मुंबई आहे, मग त्या मुंबईचं हवामान आम्हाला कळायला पाहिजे. हॉट अँड ह्युमिड असं हवामान आहे, कारण की इकडून समुद्र आहे, बाष्पाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे दमटपणा आहे. हवामान हे म्हणजे हिवाळ्यामध्ये खूप थंडी नसते या ठिकाणी, लक्षात ठेवा. उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता नसते, पण या ठिकाणी असतो दमटपणा, थोडासा उष्ण आणि दमट, गरम होणार. ज्याच्याकडे चरबीयुक्त जे प्राणी आहेत त्यांचा पूर्ण घाम निघणार त्या ठिकाणी, लक्षात ठेवा. ओके, चरबीयुक्त राहू नका. आता आणखी एक शुभेच्छा देतो, तब्येतीकडे लक्ष द्या, आरोग्य चांगलं ठेवा. हा, मुंबई जिल्हा कोणत्या विभागात येतो? कोकण, पुणे, नाशिक, ठाणे. मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीये. या विभागामध्ये आणखी कोणकोणते जिल्हे येतात असाही प्रश्न. आता मराठवाड्यातलं, विदर्भातलं हवामान विचारलं तर कोरडं, काय उष्ण आणि कोरडं म्हणूया आपण, तसं असतं. मुंबई इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला मुंबईमध्ये खरं म्हणजे मुंबई जिल्ह्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर अशा गोष्टी येतात, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे या ठिकाणी कोकणचे भाग आहेत. वरून खाली तुम्ही गेलात तर ठाणे, पालघर असेल, मुंबई असेल, त्याच्यानंतर खाली रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग सगळ्यात खालचा जिल्हा आहे कोपऱ्यातला, तेही लक्षात ठेवा. मुंबईची लोकसंख्येची घनता कशी हो, किती घनता आहे मी तेही शिकवलंय तुम्हाला. घनता किती आहे म्हणजे हजारामध्ये सांगा मला, हजारात घनता ती प्रति चौरस किलोमीटर मागे घनता मोजली जाते. किती आहे? अत्यंत जास्त, मध्यम, कमी, ग्रामीण. काय म्हणणार घनता कशी म्हणणार, कशी मोजणार? एक कमीत कमी म्हणजे वीस हजार एवढी पर स्क्वेअर किलोमीटर घनता आहे मुंबईची. भाडे किती माहिती आहे मुंबईमध्ये? मुंबईमध्ये ना असं वन बी एच के जरी तुम्ही घेतलं ना फ्लॅट, तरी त्याला असं मध्य दादर वगैरे भागामध्ये ना पन्नास हजारापर्यंत, चाळीस पन्नास हजार भाडं असतं. अत्यंत जास्त घनता आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, अत्यंत जास्त. दोन हजार अकराची जनगणना त्यानुसार सर्वाधिक घनता आणि लोकसंख्या असलेलं हे शहर होतं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे नेमकं? बोरिवली, दादर, मुलुंड, सांताक्रूज. मी काल एक प्रश्न विचारला होता या उद्यानामध्ये एक लेणी आहे, ती लेणी कोणती, तिथे कोणाच्या हे आहेत, कोरीव आहेत. बोरिवली, दादर, मुलुंड, सांताक्रूज, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बोरिवली पूर्व, पूर्व पूर्वेकडच्या भागात आहे बोरिवली पूर्व, आणि तिथे बरंच काही आहे बघण्यासारखं, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सांताक्रूजला जर विचारलं तुम्हाला तर विमानतळ आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवता येईल. दादरला रेल्वेचं मध्यवर्ती एक स्थानक आहे, जंक्शन आहे. आणि मुंबईतील हिरवे फुफ्फुस म्हणून याला ओळखलं जातं बोरिवली राष्ट्रीय उद्यानाला. बिबट्यांसाठी हे प्रसिद्ध आहे, हेही तुम्हाला माहीत असावं. लोकसंख्या वीस हजाराच्या आसपास तुम्हाला मी बोललो. जुहू बीच कोणत्या उपनगरात येऊ, कुठे जुहू बीच? कोणी गेलंय जुहू बीचवर?
तिथे कोणाचे बंगले वगैरे आहेत. <laughs> अंधेरी, वांद्रे, घाटकोपर, माहीम, जुहू बीच. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं आहे. नाही, चालकला नसतात इंग्रजीचे प्रश्न, चालकला नसतात. ओके, चालकला फक्त जनरल नॉलेज, मुंबई स्पेशल, मुंबईतले पर्यटन स्थळ, रस्ते, त्याच्यानंतर वाहनविषयक जे तांत्रिक ज्ञान आहे त्यावर तुम्हाला प्रश्न असतात. तुमचे पेपर मी घेतले चालकचे, अभ्यास कट्टाच्या याच्यामध्ये बॅचमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आधीचे पेपर बघितले नाही ना तुमचं काही काही होणार नाही तुमच्याकडून, लक्षात ठेवा. जुहू बीच हे अंधेरीशी जोडलेला आहे, अंधेरीच्या पलीकडचा पट्टा जो आहे पश्चिमेचा तो जुहू बीचचा आहे. मुंबईला भारताची कोणती राजधानी म्हटलं तर काय काय हो, मुंबईमध्ये कोणकोणत्या संस्थांचे मुख्यालय तुम्हाला काय काय माहिती सांगा बरं मला. कोणत्या आर्थिक राजधानी, औद्योगिक, सांस्कृतिक, I T. बघा आर्थिक राजधानी मुंबईला म्हणतो, पण का म्हणतो? B S E Bombay stock exchange याचं मुख्यालय या ठिकाणी आहे. आरबीआयचं मुख्यालय या ठिकाणी आहे. आणखी कशा कशाचं मुख्यालय या ठिकाणी आहे तुम्हाला माहित असलेले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं, फायनान्शियल राजधानी आहे, इकॉनॉमिकल राजधानी आहे, सांस्कृतिक राजधानी महाराष्ट्राची कोणती मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकतात. मुंबई भारताची इकॉनॉमिक कॅपिटल आहे, ते बीएसई आहे, एनएसई आहे, national stock exchange, R B I आहे आणि मोठ्या विविध संस्था आहे. जीडीपी मध्ये मोठा वाटा मुंबईचा असल्याचं आपल्याला दिसतं. मुंबईतील बीएसई म्हणजे काय, आत्ता मी बोललो बोलता बोलता, ज्याला तुम्ही सोप्या भाषेत शेअर मार्केट म्हणतात, ज्यामध्ये लोक पैसे कमवतात कमी आणि गमवतात जास्त. तुम्हाला कोणी म्हणत असेल ना रे शेअर मार्केटमध्ये ये पैसा कमव, तर तसं काही करू नका. आपला अभ्यास करणं सोपं आहे, अभ्यास झाल्याशिवाय कुठे जायचं नाही, रिकामी धंदे करायचे नाही. आशियातला सर्वात जुना शेअर बाजार म्हणून याच्याकडे ओळखलं जातं. अठराशे पंच्याहत्तरला याची स्थापना झाली होती. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असं याला म्हणतात. बघा अठराशे पंच्याहत्तर लक्षात ठेवा, हायकोर्टवाल्यांना हे लक्षात ठेवलं पाहिजे, सांगता नाही येत, प्रश्न येऊ शकतो. आणि मग याचा निर्देशांक काय, तुम्हाला असाही प्रश्न येईल, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा निर्देशांक काय. बघा असे प्रश्न येतात बरं का. याच्या निर्देशांकाला सेन्सेक्स असं म्हटलं जातं. काय सेन्सेक्स, ते इंग्लिशमध्ये असं सेन्सेक्स. आणि इथे जो एनएसई आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, याचा जो हे असतो निर्देशांक त्याला निफ्टी म्हटलं जातं. काय निफ्टी. आता निफ्टीमध्ये किती कंपनी असतात आणि सेन्सेक्समध्ये किती कंपनी असतात ते तुम्हाला सांगायचंय, ज्यांना थोडंसं ज्ञान आहे त्यांनी. बघूया किती जणांना जमतं. तीस कंपन्या कुठे असतात आणि शंभर कुठे असतात मला सांगायचंय. पुढे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आशियातली सर्वात जुनी शेअर बाजार संस्था, सेन्सेक्स हा निर्देशांक आहे. मुंबईतलं प्रमुख बंदर कोणतं? प्रमुख बंदर म्हटलं न्हावाशेवा, मुंबई, डहाणू, वाशी, प्रमुख बंदर कोणतं? इंटरेस्टिंग आहे, तिथून खूप मोठा व्यापार होत असतो. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा कोणतं बंदर आहे, मुंबई शहराला लागून आहे, नैसर्गिक बंदर आहे, ते म्हणजे मुंबई बंदरच आपण त्याला म्हणतोय. पुढे न्हावाशेवा याला जे एन पी टी असं म्हटलं जातं. बघा जे एन पी टी असं त्याला म्हटलं तर एक मोठं किनारा आहे रायगड जिल्ह्यात पण, जे एन पी टी रायगड जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. नवी मुंबई जवळ, डहाणूवरती आहे, वाशी इकडे नवी मुंबईमध्ये आहे, ते लक्षात ठेवावं लागेल. पुढे न्हावाशेवा बंदराचं दुसरं नाव काय, मी आत्ता बोललो तुम्हाला, फुल फॉर्म माहीत पाहिजे. न्हावाशेवा बंदर फुल फॉर्म माहीत पाहिजे. चला किती जणांना माहिती आहे?
न्हावाशेवा हे मुंबईवरचा ताण कमी करण्यासाठी ना बांधलं गेलं उरण या ठिकाणी बांधलं गेलं बंदर आहे उरण. तिथे मग ते तेलाची वगैरे साठवणूक होते, ते तुम्हाला माहीत असावं. डहाणू हे पालघरमध्ये आहे. मुंबई बंदराला भारताचे प्रवेशद्वार असं सुद्धा म्हटलं जातं, ते तुम्हाला माहीत असावं. पुढे आता हे जे एन पी टी म्हणजे काय? न्हावाशेवाला जे एन पी टी म्हणतोय, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट असं आपण याला म्हणतो. इथून खूप मोठा व्या हे जे आहे व्यापार चालत असतो. भारतातलं सर्वात मोठं कंटेनर बंदर म्हणून याला ओळखलं जातं. कंटेनर्स जे आपण बघतो चित्रपटात वगैरे, प्रत्यक्षात हे तुम्ही बघितले असतील, तर ते या ठिकाणी. आणि एक आधुनिक संगणकीकृत असं हे जे एन पी टी बंदर आहे. मुंबईतील सर्वाधिक रोजगार कोणत्या क्षेत्रात आहे बघा, कुठे रोजगार कुठे भेटतो? मुंबईला एवढे सगळे लोक जातात, उपाशी कोणीच राहू शकत नाही. सेवा क्षेत्र, शेती, मत्स्य व्यवसाय, खाणकाम. म्हणजे मुंबईत ना एक दुकान मी बघितलं, फक्त मसाले विकतो माणूस, फक्त मसाले, फक्त मसाल्यावर तो म्हणजे असं. आणि दुकान केवढं, हे आपलं एवढं बोर्ड आहे का, एवढंच, एवढ्याच याच्यात बसलंय ते मध्ये, आणि त्याचे सगळं पुढे चिपकवलेलं आहे, त्याच्यावर त्याचा धंदा दिवसभर चालतो आणि तो काही पैसे कमवत असतील असेल तो. सेवा क्षेत्र, शेती, मत्स्य व्यवसाय, खाणकाम, सर्वाधिक म्हटलं की सेवा, तृतीयक सेवा ज्या आहेत त्या इथे दिल्या जातात. आर्थिक राजधानी आहे, बँकिंग असेल, विमा असेल, I T असेल, वाहतूक, पर्यटन, चित्रपट, हे सगळं या ठिकाणी असतं. सेवा सेक्टर या ठिकाणी सगळ्यात जास्त आहे, लक्षात ठेवा. आणि तुमच्यासाठी खास ऑफर आहे, जे नवीन पोरं जॉईन झाले त्यांना सांगतोय, चालकसाठी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त आजच्या दिवसासाठी बॅच आहे. शिपाईसाठी फक्त दोनशे, नंतर पुन्हा म्हणायचं नाही बरं, नंतर मेसेज नाही करायची, कुणी रिप्लाय देणार नाही तुम्हाला. आणि क्लर्कची तीनशे नव्याण्णव मध्ये बॅच आहे, फक्त आजचा दिवस. लगेच ॲप डाउनलोड करा. तुम्हाला तीन ऑप्शन येतील कालावधीचे, दोन महिन्यासाठी येऊ शकता तुम्ही, तीन महिन्यासाठी येऊ शकता आणि पाच महिन्यासाठी येऊ शकता. तीन ऑप्शन आहे, त्याच्यानुसार फीसमध्ये थोडाफार फरक पडत जाईल, पण कमीत कमी फीस दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव. चला, अभ्यासकट्टा ॲप्लिकेशन आहे, स्पेशल बॅच आहे, चालू केली आज नवीन वर्ष म्हटलं चला तुम्हाला काहीतरी आठवण द्यावी, हं? आणि त्यातून तुम्ही पुढे जावं. सगळ्यांना शुभेच्छा. संध्याकाळी सात वाजता आणि नऊ वाजता लाईव्ह सेशन, कमीत कमी दोन होतील, मॅक्झिमम अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर कळेल. धन्यवाद.